एक अच्छा शिक्षक वही होता है जो मोमबत्ती की तरह खुद जलकर अपने छात्रों का जीवन प्रकाशमान करता है. ज्यांनी आपलं जीवन मेणबत्तीप्रमाणे जाळून आपल्या असंख्य विद्यार्थ्यांच्या जीवनात यशाचं चांदणं शिंपडलं, ते आदर्श शिक्षक म्हणजे विद्यामंदिर बाचणी, तालुका कागल या शाळेचे अष्टपैलू मुख्याध्यापक आदरणीय आवेलिन जुवाब देसा. त्यांचा जन्म 1 जून 1966 रोजी राधानगरी तालुक्यातील वनराईनं गच्च नटलेल्या आणि जिल्ह्याची मुख्य जलवाहिनी असलेल्या तत्कालीन काळम्मावाडीच्या पोटात वसलेल्या भांडणे या गावी झाला. वडील अपंग आणि आई निरक्षर. मागासलेल्या गावात भौतिक सुविधांचा ठणठणाट, केवळ शेती आणि जनावरं यावरच कुटुंबाचा कसाबसा उदरनिर्वाह चालला होता. जेमतेम हजारेक लोकसंख्या असलेल्या गावात पाचवीपर्यंतच्या प्राथमिक शिक्षणाची सोय होती. बालपणापासून अत्यंत चंचल, हुशार आणि चुणचुणीत असलेल्या छोट्या आवेलींचं प्राथमिक शिक्षण सुरू झालं. त्याचा श्री गणेशा सुरू झाला. शाळा माझी दूर दूर डोंगराची वाट, कधी खोल खोल दरी, कधी उंच घाट. शाळा माझी दूर दूर मनी हुर हुर, पाय दुखतात तरी चालाया दूर. छोट्या आवेलींचं पाचवीपर्यंत शिक्षण पूर्ण झालं आणि त्यांच्या वडिलांनी त्यांच्या शिक्षणाला पूर्णविराम द्यायचं ठरवलं. बाप माया मायाच्या माग रोज लावी टुमनं, बास झालं शिक्षण आता हाती घेऊ दे रोमनं. शिकून छान कुठं मोठा मास्तर होणार हाय, तवा मला मास्तर मधी दिसते माझी माय. या स. ग. पाचपोळ यांच्या कवितेसारखी आवेलींची दशा झाली. त्याच्या वाट्याला गुरं राखण्याचं काम आलं, पण त्या कामात त्याचा जीव रमेना. शेवटी एक दिवस आईच्या परवानगीनं त्यानं राधानगरीची आश्रमशाळा गाठली आणि त्याचं उरलेलं शिक्षण तिथं पूर्ववत सुरू झालं. त्याची ही शिकण्याची जिद्द बघून नंतर वडिलांनीही त्याला पाठबळ दिलं. माध्यमिक शिक्षण मोठ्या जिद्दीनं पूर्ण केल्यानंतर त्यांनी D.Ed करण्याचा निर्धार केला.
कोल्हापुरातील पेटाळा कॉलेज इथं त्यांनी प्रवेश घेतला. अत्यंत खडतर परिस्थितीशी झगडत त्यांनी D.Ed पूर्ण केलं आणि पुणे निवड मंडळाची परीक्षा पास होऊन 20 जानेवारी 1986 रोजी भांडणे या मूळ गावी शिक्षक म्हणून नेमणूक झाली. मुद्दई चाहे लाख बुरा क्यों न हो, वही होता है जो मंजुरे खुदा होता है. ज्या शाळेत शिकण्याचे धडे गिरवले त्याच शाळेत शिकवण्याचे भाग्य देसासरांना लाभले. एक गुराखी ते शिक्षक हा त्यांचा प्रवास अगदी थक्क करणारा होता. नोकरीची सुरुवात झाली, पण याच काळात काळम्मावाडीच्या धरणाच्या कामानं वेग घेतला. धरणाच्या पोटात वसलेल्या गावांचं पुनर्वसन सुरू झालं. आपला गाव आपल्या नजरेसमोर जमीनदोस्त होताना बघून गावकऱ्यांचा जीव तीळ तीळ तुटत होता. गाव सोडणं आता भाग होतं. झाडांची मुळं ज्या मातीत घट्ट रुजावीत तशी गावकऱ्यांचा जीव ही तिथल्या मातीमध्ये, शेतीमध्ये, घराघरामध्ये गुंतलेला होता. सर्वांच्या जीवांची नुसती घालमेल चालली होती. सासरला जाणाऱ्या माहेर वाशिणीसारखी सगळ्यांची अवस्था झाली होती. स्थलांतर अगदी उंबरठ्यावर येऊन ठेपलं होतं. अशा काही रात्री गेल्या ज्यात काळवंडलो असतो, अशा काही वेळा आल्या होते तसे उरलो नसतो. वादळ असे भरून आले, तारू भरकटणार होते, लाटा अशा घेरत होत्या, काही सावरणार नव्हते. हरवून जावे भलतीकडेच इतके उरले नव्हते भान. करपून गेलो असतो इतके पेटून आले होते रान. डाव असे पडत होते की सारा खेळ उधळून द्यावा. विरस असे झाले होते जीव पुरा विटून जावा. कसे निभावून गेलो कळत नाही, कळत नव्हते. तसे काही जवळ नव्हते, नुसते हात हाती होते. भांडण्यासारख्या अनेक गावकऱ्यांनी आपला जिल्हा सुजलाम सुफलाम व्हावा म्हणून आपल्या घरादारावर तुळशीपत्र ठेवलं. सर्वांनी एकमेकांचे हात अबोलपणे पकडले आणि ते आपल्या चिल्ल्या पिल्यांना घेऊन पुनर्वसनाच्या ट्रकमध्ये जाऊन बसले. गाव दूर दूर जाताना अनेकांना हुंदके अनावर झाले. डोळ्यातून महापूर ओसंडून वाहायला लागला. धरणग्रस्तांचे जथेच्या जथे कागल, करवीर, राधानगरी, भुदरगड, गडहिंग्लज, शिरोळ या तालुक्याच्या ठिकाणी धडकले. त्यातला एक जथा बाचणीच्या माळावर उतरला आणि 1989ला तो या नावाचा अविभाज्य भाग होऊन गेला. 1986 ते 1990 पर्यंत देसासरांनी भांडणे गावातील सेवा बजावून ते 1990 साली तळाशी या गावी आले.
चालणे हे जातीवंतांचं लक्षण आहे. चालण्याची क्षमता असेल तर रस्ता सापडतोच आणि रस्ता नाहीच सापडला तर आपण चालू तोच रस्ता होईल. प्रश्न रस्त्याचा नसतोच, तर तो चालायचा असतो. ही सगळी माणसं चालत, संघर्ष करत इथं आली. छोटी छोटी घरं बांधून राहिली, पण शेती, पाणी, वीज, रस्ता, स्मशानभूमी अशा एक ना अनेक प्रश्नांच्या फेऱ्यात अडकलेल्या समाज बांधवांना न्याय मिळवून देण्यासाठी देसासर विश्वास पाटील यांच्या झाडाझडती या कादंबरीतील खैरमोडे मास्तरांसारखे प्रदीर्घ काळ झुंजत राहिले. न्याय मागून मिळत नसतो, तो काही वेळा हिसकावून घ्यावा लागतो. त्या न्यायासाठी गाव पातळीपासून जिल्हा पातळीपर्यंत विविध मोर्चे, आंदोलनं केली, तेव्हा कुठं त्यांना थोडाफार न्याय मिळाला. माणसाच्या भाषा अनेक असू शकतात, पण त्याच्या दुःखाची, प्रेमाची आणि वेदनेची भाषा मात्र एकच असते, हे त्यांना पक्क ठाऊक होतं. म्हणून ते जीवनात सतत संघर्षशील बनल्याचं दिसतं. 1990 ते 95 सालापर्यंत त्यांनी तळाशी येथील सेवा बजावून 1996 साली विनंती बदलीनं थेट विद्यामंदिर बाचणी शाळेत हजर झाले. त्यावेळी त्यांचा संबंध कागल तालुक्याचे माजी आमदार संजय बाबा घाडगे गटाचे बंडखोर शिक्षक नेते कैलासवासी विलास पाटील यांच्याशी आला. त्यांच्या कामाची पद्धत बघून देसासर या गटाकडे आकृष्ट झाले. त्याचवेळी बाचणीतील आ. ई. कांबळे, म. द. पाटील, साठे गुरुजी, शामराव हतकर, बाजीराव पाटील, शामराव सडोलकर आदी नेत्यांशी संपर्क आला. पुढील काही वर्षात देसासरांनी शाहू आघाडीत स्वतःला वाहूनच घेतलं. एक निष्ठावंत कार्यकर्ता कसा असतो याचा आदर्श उदाहरण म्हणजे देसासर. सर हजर झाले त्यावेळी बाचणीची शाळा ही चौथीपर्यंत होती. गाव इतकं मोठं असूनही शाळा चौथीपर्यंत कशी, हा प्रश्न त्यांना छळायला लागला. त्यांनी पालकांना विश्वासात घेऊन पुढील वर्ग काढला. या पुढच्या काळात राजकारण पेटलं, पण देसा गुरुजी घाबरले नाहीत. आदरणीय बाबांचे पाठबळ असल्याने त्यांनी मोठ्या धाडसानं ही शाळा सातवीपर्यंत केली. सिर्फ हंगामा खड़ा करना मेरा मकसद नहीं है, मेरी कोशिश है कि सूरत बदलनी चाहिए. मेरे सीने में नहीं तो तेरे सीने में सही, हो कहीं भी आग, लेकिन ये आग जलनी चाहिए. गोरगरीब बहुजनांच्या शिक्षणासाठी त्यांनी आपल्या मनातील ही समाजसेवेची बंडखोर आग आज अखेर शिलगावत ठेवली आहे.
गावात त्यांच्या विरोधात राजकारण सुरू झालं, पण याला त्यांनी गुणवत्तेनं उत्तर दिलं. देसा सर स्वतः 7 वाजता शाळेत येत आणि संध्याकाळी 7 वाजेपर्यंत थांबत. त्यांच्या काळात गावातील अनेक मुलं नवोदय पूर्व माध्यमिक आणि माध्यमिक शिष्यवृत्तीधारक झाले. शाळेचा शैक्षणिक दर्जा उंचावला आणि या वादावर कायमचा पडदा पडला. एकाच वेळी शैक्षणिक, राजकीय आणि समाजातील कामाची यशस्वी किमया साधणारे देसा गुरुजी गावातील प्रत्येक घरापर्यंत जाऊन पोचले ते त्यांच्या आदर्श कामामुळे. राजकारणातल्या निष्ठेचं फळ म्हणून त्यांना बाबांनी सर पिराजीराव प्राथमिक शिक्षक पतसंस्था कागल या मातृसंस्थेत एक नव्हे, दोन नव्हे, तर तब्बल 4 वेळा चेअरमन पदावर विराजमान होण्याची संधी दिली. आजच्या घडीला ते शाहू आघाडीचा एक बुलंद आवाज म्हणून त्यांची शिक्षक वर्गात ओळख आहे. एक निखळ स्वभावाचा माणूस, सतत हास्य विनोदात रंगणारा, शिक्षकांच्या प्रत्येक प्रश्नात आघाडीवर असणारा हा अवलिया कधीच नाराज असलेला कुणीच पाहिला नाही. मनातून पक्के राजकारणी असलेले गुरुजी खरंच हे राजकारणी असतील का, हे अनोळखी माणसालाही कोड्यात टाकणारं ठरतं. अशी त्यांची साधी सरळ देहबोली. मनानं कणखर पण मनात काहीही न ठेवणारा खिलाडू वृत्तीचा हा माणूस म्हणजे मैत्रीच्या वेलीवर निखळ फुललेलं एक सुवासिक फुलच म्हणावं लागेल. विद्यामंदिर बाचणी शाळेत 11 वर्ष अध्यापनाचं काम करून ते विशेष शिक्षक प्रमोशन घेऊन केंद्र शाळा शेंडूर इथं हजर झाले. मात्र तिथं केवळ 1 वर्ष 7 महिने इतकी सेवा करून ते पुन्हा बाचणी शाळेत रुजू झाले. त्यानंतर त्यांना याच शाळेत 2018 साली मुख्याध्यापकाचं प्रमोशन मिळालं आणि शाळेचं भाग्य चमकलं. बाचणी गावचे तत्कालीन सरपंच निवास पाटील, अल्लाबक्ष शाणे दिवाण,
सुरेश सोनगीकर,
उत्तम पाटील, इक्बाल नायकवडी यांच्यामार्फत इम्ती फाउंडेशनकडे शालेय इमारतीसाठी प्रस्ताव पाठवला. या प्रस्तावाचा पाठपुरावा करण्यासाठी माननीय उत्तम पाटील आणि देसा सरांनी पुण्या मुंबईला शेकडो फेऱ्या मारल्या. शेवटी त्यांच्या या चिकाटीला यश आलं. माणसाला सगळी सोंग करता येतात, पण पैशाचं सोंग करता येत नाही, काढता येत नाही. 1 कोटीची शाळा मंजूर झाली, पण त्या 30 लाख रुपये गावानं जमा करायचे असा प्रस्ताव होता. अशा आणीबाणीच्या प्रसंगात जिल्हा परिषद कोल्हापूरचे तत्कालीन शिक्षण सभापती आदरणीय अमरीश सिंह घाडगे यांनी जिल्हा परिषदेच्या फंडातून 17.5 लाखाचा निधी देऊन या कामाला मोठीच गती दिली.
उरलेली रक्कम गावातील दानशूरांकडून जमा करून अतिशय भव्य दिव्य सुंदर इमारतीचं स्वप्न साकार झालं. आजी माजी सरपंच, सदस्य आणि सर्व माजी विद्यार्थी आणि सर्व ग्रामस्थ यांच्या प्रयत्नांना यश आले. ज्ञानदेवे रचिला पाया, तुका झालासे कळस या संत वचनाप्रमाणे शाळेला त्यांनी गुणवत्तेच्या बाबतीत पार कळसापर्यंत नेलं. यात त्यांचा सिंहाचा वाटा आहे. त्यांची धडपड बघून त्यांना शैक्षणिक क्षेत्रातील अनेक दिग्गज पुरस्कार मिळाले. त्यातलाच एक पुरस्कार म्हणजेच 2009-10 या साली मिळालेला कोल्हापूरचा जिल्हा परिषदेचा आदर्श शिक्षक हा पुरस्कार होय. त्यांचं हे व्यक्तिमत्व म्हणजे आगीच्या भट्टीतून निर्माण झालेलं जणू बावनकशी लखलखीत सोनच. त्यांचं हे कुटुंब म्हणजे खरंच सुखाचं आगरच म्हणा ना. सर्व क्षेत्रात सरांनी केलेल्या प्रामाणिकपणाचं फळ म्हणून त्यांना वायलेट मॅडमासारखी एक आदर्श आणि गुणवान पत्नी मिळाली. आज त्या बेळगाव इथं आपल्या पतीच्या कामाचा आदर्श डोळ्यापुढे ठेवून आपली शिक्षकी सेवा अत्यंत निष्ठेनं करताना दिसतात. त्यांची मुलगी फ्लाविया इंजिनियर असून आज ती विवाहित होऊन लंडनवासीय झाली आहे. मुलगा फलावियन हा MSc biotech करीत आहे. मोठे भाऊ इत्रू देसा हे पाटबंधारे विभागातून आता सेवानिवृत्त झाले आहेत. केवळ घरात आणि शाळेत रमतील ते देसासर कसले. त्यांनी आपल्या वसाहतीत सांत अण्णा सेवा मंडळाची स्थापना करून ते त्या मंडळाचे आज अखेर सचिव आहेत. तसंच एका दूध संस्थेचे संस्थापक चेअरमन आहेत. आपल्या बांधवांना स्वावलंबनाचे आणि स्वाभिमानाचे धडे देऊन त्यांना आत्मभान देणारे देसासर म्हणजे समाजकारणातील उत्तम योजनाकार होय. क्रीडा, सांस्कृतिक, स्काउट गाईड, विज्ञान प्रदर्शन, वक्तृत्व, निबंध अशा विविध स्पर्धेत आपले विद्यार्थी तालुका पातळीपासून थेट जिल्हा पातळीपर्यंत यशस्वी करण्यात ते सदैव आघाडीवर असत. शैक्षणिक उठाव करण्यात तर त्यांचा हातखंडाच आहे. आपले प्रशासकीय आणि संघटनेचं काम सांभाळून त्यांनी शाळेचा कायापालट केला. शाळेच्या गुणवत्तेच्या बाबतीत त्यांनी कसलीच तडजोड केली नाही, म्हणून तर त्यांनी आपल्या आचरणातून एक आगळा वेगळा आदर्श सर्वांसमोर ठेवला. त्यांनी निर्माण केलेला हा पथ सर्वांना आदर्शाचा एक परिपाठ देत राहील. त्यांनी केलेलं शैक्षणिक कार्य बाचणीच्या इतिहासात सुवर्णाक्षरांनी कोरलं जाईल यात काडीमात्र शंका नाही. आज ते नियत वयोमानानुसार सेवानिवृत्त होत असले तरी त्यांच्या मार्गदर्शनाची सदैव गरज लाभणार आहे. तुम्हाला महान व्हायचं असेल तर आधी लहान कसं व्हायचं हे देसासरांच्याकडून शिका, कारण वेदनेशिवाय प्रगती असंभव आहे.
त्यांच्या या निरोपाप्रसंगी मी इतकंच म्हणेन, आभाळाच्या निरोपाला युग लोटली, अजून नाही त्याला माझी माती भेटली. वारा आला निरोपाची घेऊन या धून, जा रे बाबा मुले नाही झोपली अजून, जा रे बाबा मुले नाही झोपली अजून. धरणीला बाळाविना चैन कुठली, उजेडही हळू आला वाजवीत दार, जा रे बाबा लंगड्याच्या डोईवर भार. माती नाही जाग्याहून मुळी नाही उठली, धारा आल्या पावसाच्या आभाळ होऊनी, धरणीला नाही आला टाळता शकून, वीज गेली लकाकून माती पेटून. देसा सरांना त्यांच्या भावी वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. संकलन प्रकाश सोनाळकर. धन्यवाद.
सन्माननीय देसा सर नियत वयोमानानुसार आज म्हणण्यापेक्षा 31 मे 2024ला सेवानिवृत्त झालेले आहेत. तरीही ते शाळेत नाहीत किंवा ते सेवानिवृत्त झालेत याची उणीव आजही आम्हाला भासत नाही. बाचणी आणि देसा सर हे समीकरण अगदी पक्का आहे. मला असं वाटतं की अजूनही देसा सर आहेत. अजूनही मी बाचणीच्या कामासाठी त्यांनाच पहिल्यांदा फोन करते आणि नंतर लक्षात येतं की अरे, देसाई सर सेवानिवृत्त झालेले आहेत. देसा सरांशी चर्चा करत असताना एक गोष्ट लक्षात आली की देसा सर हे पुनर्वसनानं त्यांना मिळालेलं बाचणी हे गाव असलं तरीही जवळजवळ 28 वर्ष सेवा त्यांनी बाचणी गावातच केलेली आहे. बाचणी गावानं त्यांना अध्यापक म्हणून, पदवीधर म्हणून व मुख्याध्यापक म्हणूनही अनुभवलं आहे. पण जाता जाता बाचणी शाळेचा झालेला कायापालट म्हणजे खऱ्या अर्थाने त्यांच्या कामाची पोचपावतीच म्हणावी लागेल. बाचणी शाळेची ही वास्तू जोपर्यंत या गावात आहे तोपर्यंत देसा सरांचं नाव कायम राहील. मला वाटतंय की एखाद्या शिक्षकाच्या नावानं त्याच्या शाळेची वास्तू ओळखली जावी याच्या इतका दुसरा नावलौकिक नाही. भविष्यात देसा सरांना आरोग्यदायी आणि सुखसमृद्धीचं आयुष्य मिळो हीच सदिच्छा. धन्यवाद.
देसा सरांसारखे शिक्षक अलीकडच्या काळामध्ये कमी बघायला मिळतात. शिक्षक पेशा त्यांनी जन्मभर अगदी चांगल्या पद्धतीनं जोपासला. प्रत्येक शिक्षकाच्या सोयीमध्ये त्यांनी आपला मत नोंदवलं, प्रत्येक वेळेला आपली भागीदारी त्या प्रश्नामध्ये केली आणि अनेक शिक्षकांना न्याय मिळवून देण्यामध्ये देसा सरांनी आपलं आयुष्य खर्ची घातलं असं म्हटलं तर काय चुकीचं ठरणार नाही. म्हणजे आपल्या गावासाठी आपण काहीतरी भरीव योगदान दिलं पाहिजे या हेतूनं त्यांनी, मी सभापती असताना, शिक्षण सभापती असताना त्यांनी पाठपुरावा चालू केला आणि एम्पथी फाउंडेशनच्या माध्यमातून खूप मोठ्या प्रमाणात त्यांनी त्या शाळेसाठी पाठपुरावा केला आणि त्यांच्या या अथक प्रयत्नातून आज ही बाचणीची शाळा आज ही नावारूपास आलेली आहे. अतिशय अद्ययावत शाळा एम्पथी फाउंडेशनच्या वतीनं जी उभारलेली आहे त्यामध्ये मोठं योगदान आदरणीय देसा सरांचं आहे. मला अभिमान आहे की अशा एका कार्यकर्त्यासमवेत आणि एका हरवणारी शिक्षकासमवेत अनेक वर्षे काम करण्याची संधी मला मिळाली. त्याचा निश्चितपणानं आनंद माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या मनामध्ये. त्यांच्या भावी आयुष्यासाठी आणि त्यांच्या उर्वरित सगळ्या प्रवासासाठी आमच्या सगळ्यांच्या घाटगे कुटुंबियांच्या वतीनं त्यांना सदिच्छा राहतील. अशाच पद्धतीनं शिक्षकांच्या उन्नतीसाठी त्यांचं कार्य शेवटपर्यंत चालू राहू अशा मनापासून त्यांना सदिच्छा.
विद्यामंदिर बाचणी शाळेतील 5 वर्षाच्या सेवा काळामध्ये आम्हाला मार्गदर्शक म्हणून ठरलेले आठवणीतील अविलीन देसा सर नियत वयोमानानुसार सेवानिवृत्त झाले आहेत. 5 वर्षाच्या सेवा काळामध्ये त्यांच्याकडून खूप काही शिकायला मिळाले. देसा सर म्हणजे जिद्दी आणि निर्भीड व्यक्तिमत्व. देसा सरांच्या समवेत काम करताना कुणालाही कसलीही अडचण आली नाही. त्यांनी कधीही व्यक्तिद्वेष केला नाही. एम्पथी फाउंडेशनच्या माध्यमातून उभी राहिलेली आकर्षक आदर्श इमारत यासाठी देसा सरांनी खूप मेहनत घेतली. आपल्या सहकार्याच्या सोबत ते नेहमी विश्वासाने राहायचे. त्यामुळे शाळेच्या शैक्षणिक गुणवत्तेचा आलेख हा चढता राहिला. गावामध्ये प्राथमिक आणि माध्यमिक, खाजगी आणि शासकीय अनेक शाळा असतानाही आमच्या शाळेमध्ये बसायला जागा नाही इतकी मुले प्रत्येक वर्गामध्ये आहेत. याचं महत्त्वाचं कारण म्हणजे देसा सरांचं प्रशासकीय काम आणि त्यामुळेच ही गुणवत्ता टिकवून ठेवण्यात देसा सरांचा मोलाचा वाटा आहे. आज देसा सर नियत वयोमानानुसार सेवानिवृत्त होत आहेत. मी पुन्हा एकदा त्यांना सेवानिवृत्तीच्या निमित्तानं सदिच्छा देतो. त्यांचं उर्वरित आयुष्य सुखासमाधानाचं आणि आरोग्य संपन्न जावं ही सरस्वती चरणी प्रार्थना करतो. जय हिंद.